शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी काढलेल्या शिवस्वराज्य यात्रेचा अहमदनगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून समारोप करण्यात आला. यावेळी शक्कर चौक या ठिकाणाहून यात्रेस प्रारंभ झाला. या यात्रेत जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही यात्रा शक्कर चौक, स्वस्तिक चौक, टिळक रोड मार्गे श्री विशाल गणेश गणपती मंदिरामध्ये आली. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांनी विशाल गणपतीचे दर्शन घेतले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे ही यात्रा मार्गस्थ झाली. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी बोलताना राणी लंके म्हणाल्या की शिवस्वराज्य यात्रेला प्रत्येक तालुक्यातून उदंड प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील मूलभूत प्रश्न जाणून घेता आल्याने आगामी काळात आमदार निलेश लंके यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रश्न सोडवण्याचे काम करणार आहे. पक्षाने आदेश दिल्यास आमदार निलेश लंके यांच्या निर्णयानुसार दोघांपैकी कोणीही लोकसभा लढविणारच असल्याचे सुतोवाच यावेळी त्यांनी केले.
शिवराज्य स्वराज यात्रेचा या ठिकाणी समारोप केला. कारण याचा एक आज खरोखर अतिशय गोड असं एक औचित्य साधून संभाजी महाराजांचा आज राज्याभिषेक सोहळा आणि त्या निमित्ताने आपण या कार्यक्रमाचा समारोप या ठिकाणी ठेवला आणि शिवाजी महाराजांना आपण हार घालून या कार्यक्रमाची आज सांगता केली. आणि त्यासाठी सर्व उपस्थित माझी मायबाप जनता, आमच्यावर प्रेम करणारे सर्व माझ्या महिला बंधू आणि भगिनी, तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी सकाळपासून उपस्थित राहिला, तुमच्या मनापासून मी धन्यवाद देते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. एवढं ऊन असतानाही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, खरोखर मी मनापासून पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते. आणि याचे आज आपण या ठिकाणी एक असं शिवस्वराज यात्रेच्या निमित्ताने आपण एक असं काम केलंय की 2 तारखेला आपण शिवस्वराज यात्रा काढली होती. याचं एक असं औचित्य साधून का राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत असल्याने आपण ही शिवस्वराज यात्रा काढलेली होती. आणि त्याचं एक औचित्य साधून असं का प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात शिवरायांविषयी विचार कसे पोचतील व कसे रुजतील, प्रत्येकाच्या घरात हे खेड्यापाड्यापर्यंत आपण एक पोहोचवण्याचं या शिवस्वराज यात्रेच्या निमित्ताने एक काम केलेलं आहे. तर कसं आहे विचार प्रत्येकाच्या घरात खेड्यापाड्यात महिला बंधू भगिनींच्या विचारात खरोखर असा एक बदल झाला. मी जेव्हा काय शिवस्वराज यात्रेच्या प्रत्येक तालुक्यात शुभारंभासाठी जात होते, कर्जत जामखेड असेल, श्रीगोंदा असेल, शेवगाव पाथर्डी असेल, खरोखर एकटा उत्स्फूर्तपणे अतिशय चांगला असा मला लोकांचा प्रतिसाद मिळाला. का तुम्ही अतिशय चांगला असा एक शिवरायांचे विचार आमच्यापर्यंत पोहोचण्याचं अतिशय चांगलं असं काम केलं आणि असं एक आमचं मोठं कौतुक या लोकांनी केलं. आणि मी मनापासून पुन्हा एकदा माझ्या वतीनं तसेच आमदार लंके साहेब यांच्या वतीने तुम्हाला मी मनापासून एकदा खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.